हे Ritu, काय एवढी खुश आहे?
काय मग खुश नसावं का?
काल तर रडत बसली होती घरात, माझ्या गोळ्याच नाही आणल्या आणि हीच नाही केलं आणि तीच नाही केलं म्हणून.
मग रोज रड मग काय रोज रडत बसू का?
रोज तसं म्हणत नाही मी तुला, पण काल तुझी मी चेष्टा करतो, तुला चेष्टा एवढी समजली नाही.
मग तुमची चेष्टामध्ये कसं तुम्ही बोलत होता टोनिंग मध्ये मला काय कळत नाही का?
जरा म्हणलं बघू म्हणलं तसं बोलून, पण रब बोलून.
हा, आवाज चेष्टे चेष्टेमध्ये सगळं खरं बोलून बसता तुम्ही, मला काय माहित नाही का मग?
होय बरं जाऊ दे, आता आपल्याला भांडण नाही करायची. आज सकाळपासून तू खुश आहे तर तर खुशच असू दे.
हा
तर आपल्या फॉलोअर्सला तुला काय विचारायचं आहे, काय प्रश्न विचारायचा आहे?
तर मला खरंच एक प्रश्न विचारायचा आहे, तर तुम्ही गेस करा बरं मला काय विचारायचं असेल.
मला माहिती आहे का, पण तू तरी पण अजून सांगितलं तरी असं म्हणजे
नाही मग त्यां तुम्ही मित्रांनो तुम्ही गेस करा मला काय विचारायचं असेल तुम्हाला. <laughs> मग आता मला त्यांना विचारायचं म्हटलं त्यांनी थोडासा जरी विचार करायला नको का?
त्यांनी का गेस करतील बरं?
नक्की Ritu काय विचारणार असेल मग आम्हाला, कुठला प्रश्न विचारणार असेल आम्हाला? <laughs>
हम्म मग आरूला विचारू वाटलं तर. आरू, अय आरू, मम्मीला काय विचारायचं आहे आपल्या फॉलोअर्सला? अरे डास डास.
मारताय काय डासच्या ह्याच्यात? हा
हे आरू, आरू इकडे बघ. आपल्या घरात कोण आलंय पिलो?
ये पप्पा
जय बाप्पा. अजून काय नाव आहे जय बाप्पाचं?
पप्पा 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 पप्पा
काय नाव आहे? इकडे इकडे बघून बोल, इकडे बघून बोल. काय नाव आहे?
पप्पा
गणपती बाप्पा नाही, गणपती मन मन
पप्पा पप्पा हुया
बाप्पा मोरया. जोरात म्हण इकडे बघून, गणपती बाप्पा.
हुया.
तर तू कसली खुश आहे बघ की, गणपती बाप्पा जेव्हापासून आले म्हणजे तेव्हापासून आरू लय खुश आहे बरं का.
मग आरतीच्या टायमिंगला तर लय खुश असते तिला.
घंटी तीच पकडते, घंटी कोणाला वाजवूच देत नाही.
हा, आणि परत मोदक खायला भेटतोय ना रोज.
<coughs> हम्म आरू मोदक कोण खातं का? मोदक कोण खातं? मोदक
मम्मी
अयो
तुझा मोदक कोणी खाल्ला?
मम्मी
आणि गणपती बाप्पा, गणपती बाप्पा बसला मोदक चोरून कोण खातं?
कसलं खोट
माझं जाते
हा
कोण खातो?
सरळ जाते.
तू खात नाही का? ए ए खोटारडी, गणपती बाप्पा बसला मोदक असं ठेवल्यावर कोण खातं? तूच खाती.
हम्म.
इकडे इकडे बघ, ए कसं खाती?
असं जाते असं जाते.
उचलून खाती ना?
हा
तुला विचारा की शाळेत जाते का म्हणून,
शाळेत जाती बाळा तू?
जाते.
आ, किती खोटं बोलती.
जाणार का? बस
असं जाते असं
हा इकडे ये, तिकडे फिरू नको, इकडे.
असं जाते म्हणून
शाळेत जाणार का तू?
जाते.
जाती ना? अरे तू शा तर शाळेत जायचं आता.
तिला शाळेत पाठवायचं आता.
तर विचार घ्या, काय विचारायचं ते, किती विचार झालं?
आता त्यांनी विचार करू दे, <laughs> विचार करून नक्कीच सांगा की काय मला विचारायचं होतं.
वा वा. तर प्रश्न ही जा, अजून विचार तुम्ही करणार, जाऊ द्या मित्रांनो.
<laughs> नाही नाही, एवढ्या लवकर विचारण्यात काय अर्थ आहे का?
ए रे तू सांगी सांग, हा काय विचारत आता बोला. हा खरंच बोल ग, मग विचारायला पाहिजे ना.
नाही
कारण तर मित्रांनो ती म्हणजे जी काय विचारायचं ना ती तुमच्या कमेंटच्या रिलीज हा विचार सर, हे विचार घे सर.
तर तुम्हालाच ऐकायचंय, तर तुम्हाला ऐकू वाटायला लागलं का? नाही नाही नाही, एवढं लवकर थोडी सांगणार.
हो आंबाटच करायला लागली बघ.
विचार म्हणल्यावर विचारत असते ग. विचार घे. हा
बर खरं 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 दिल थांब के भेटो.
खरं विचार ग, खरंच विचार. दिल थांब की वेळ एक अशी हॉलपडी लावेल ना. विचार लवकर विचार, चल लय आंबट करू नको चल.
तर मला हेच विचारायचं होतं तुम्हाला की आम्हाला म्हणजे मुलगा होणार का मुलगी होणार हे तुम्ही
ह्या गोष्टीला किती टाइम लागला बघितला मित्रांनो. ही गोष्ट थंबनेलवर पण येणार आहे, पण ही उगाच पानसटपणा करत बसली. <laughs> मी म्हणलं जाऊ दे म्हणलं, ही पानसट चाय चालू दे म्हणलं. असंच म्हणजे ही असंच करते.
ह्यांना कसं आहे ना, मी खुश असलेलं बघवत नाही. तर बरंच जाऊ द्या, तुम्हाला एवढा उशीर थांबायला लावलं तर खरंच सॉरी.
थांबायला लावलं त्यांनी, थांबले का बघा आधी,
थांबलेच असते ना आपले व्हिडिओ पूर्ण बघतात.
कारण तर थंबनेलवर कळायचं आहे त्यांना. थंबनेल मी तीच टाकलाय, आम्हाला मुलगा होणार की मुलगी.
होय, एवढा आंबाटगिरी करता काय तुम्ही?
काय रे तू <laughs> लय अवघड आहे बाबा.
असलं करता काय तुम्ही?
तर सांग हा
सगळी पोल खोलून टाकता काय आमची? हा, तर मला मुलगा होणार का मुलगी होणार हे नक्कीच कमेंट करून सांगा.
मग पोल खोलायला मग तुला काय पाहिजे की?
म्हणजे असं तर प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट तर येतातच आहे की नाही का Ritu ला मुलगाच होणार, आणि कोण कोण तर म्हणतात की तुला मुलगाच व्हावा आमची इच्छाच आहे, म्हणजे असं नाही का म्हणजे त्यांच्या प्रेमापोटी ती बोलतात. पण आता बघू अजून किती जणांना असं वाटतं की मला मुलगा व्हावा का मुलगी व्हावा. तसं आम्हाला काही नाही, आम्हाला दोन्ही झालं तरी चालतंय, म्हणजे मुलगा पण आणि मुलगी पण, है का ना.
पण मित्रांनो आम्हाला तुमचं बघायचं म्हणजे तुमच्या काय कमेंट येते, तुम्हाला काय वाटतं की बाबा आम्हाला मुलगा होईल की मुलगी होईल. म्हणजे पहिल्या टायमाला आम्हाला आरू झाली, पहिली मुलगीच आहे मला. तर आता काय होतंय आपल्याला बघायचं, तरी पण
आणि ह्यांना दुसरी पण मुलगी झाली तरी चालतंय, ह्यांना मुलगीच आवडते.
तरी पण चालतंय, काय विषय नाही. हां, कारण तर मुलगी बापावर लय जीव लावते, तसं पोरग आईवर जीव लावत असते, त्याच्यामुळे मुलगी झाली तरी चालते आपल्याला.
हा. होय होय होय.
तर चला मित्रांनो आता आरूला विचारू, आरूचं उत्तर काय येतंय बघू. आरू इकडे बघ, तुला मला प्रश्न विचारायचा एक, विचारू का?
मग शाळेत जाते.
अगं शाळेत पाया नंतर ना जा, इकडे बघ. ए तर बघितलं मित्रांनो किती नाटक करायला लागली.
नाटकं बघितलं कशी चालते.
ए मला सांग, अगं इकडे बघ, परत मी इकडे आणणार नाही बरं का तुला, परत मी इकडे आणणार नाही तुला.
ए आरू, मग चला आपण घरी जाऊ.
चल जाऊ घरी, घरी जाऊ, घरी जाऊ. मग गावात चाललोय मी, गावात येणार आहे. तुला तुला दादा पाहिजे, दीदी पाहिजे? इकडे बघ, जा दे बाबा.
आरू जाऊ मी घरी. तोंड बघितलं का?
हे चल रे तू घरी, चल चल तिला सोडून जाऊ, चल चल राहू तिला सोडून जाऊया.
चला असं जायचं जायचं जायचं.
ती नाही बोलत म्हणल्यावर कशाला सोडायला तिला बोलायचं आपण.
मध्ये नाही खेळण्याच्या उडवधी तिला इथं आणल्यावर लय फ्री वाटतो.
तिथे घरात कोंडल्यासारखं होतंय तिला पूर्ण.
हा
आरू कसली रागाला गेली हे आरू,
तू माझ्या घरात नाही तर ते आमच्या घरात आहे.
तो आमच्या घरात नाही यायचं, ते आमचं घर आहे म्हणते.
नाही हो मी
आरू
अरे ती ती मा- ती माझ्या बाबाचं घर आहे.
आरू मम्मीच्या पोटात काय आहे?
मम्मी काय बोलत काय नाही.
हे इकडे की सांगी, मम्मीच्या पोटात काय आहे?
तुझ्या
सांगी पिलू इकडे बघ, मम्मीच्या पोटात काय पिलू? तर मित्रांनो ती खेळण्याच्या बरोबर पूर्ण जाऊ दे तरी Ritu तू.
कारण की तिला असं मोकळं मोकळं आवडतंय खेळायला.
तर मित्रांनो तुम्हीच सांगा तरी तुला मुलगा होणार की मुलगी होणार? ही काय आरू काय सांगा नाही, नुसती काय बाणी आमची आरू इडी आहे नुसती इडी इडी. बघू शकता बघा इकडे कशी खेळायला लागली आरू. अय आरू, अय अग पडशील तिकडं. ए तिकडं जाऊ नको, तिकडं भाऊ येते बरं का, तिकडं जाऊ नको अगं. तर मित्रांनो थांबा जरा, आरूकडनं विचारूनच घेऊया आपण. आरू तुला दादा पाहिजे दीदी पाहिजे का? तुझ्यासोबत खेळायला कोण पाहिजे तुला? अय बाबू
तुझ्यासोबत शाळेत जायला कोण पाहिजे तुला?
तुझ्यासोबत खेळायला कोण पाहिजे सांग बरं, सांग बरं मला बा सांगायला लागलो, सांग पहिलं सांग मला. हो बाहुली पिकून टाकते मी.
फेकू तुझी बाहुली.
तर मित्रांनो किती रागायला गेली बघितलं. हो हो अय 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 मंकी, मग पहिलं सांग तिकडे जायचंय, चल जाऊ. थांब इकडे ये मग मला पहिलं सांग तुला दादा पाहिजे दीदी पाहिजे?
मला दीदी सही नाही पाहिजे.
काय पाहिजे?
मला मला दादा नाही पाहिजे.
दादा नाही पाहिजे तुला? दीदी?
दीदी नाही पाहिजे.
ये
मग कोण पाहिजे तुला?
मला पण नाही पाहिजे.
मला कोणच नाही पाहिजे माहिती मित्रांनो.
कारण की तुम्ही म्हणता ना तिचा लाड कमी करत.
अय पिलू तुझा लाड करतो मी, मग तुला सांग आता कोण पाहिजे तुला माझ्या बापूला?
मला मला आजी पाहिजे.
कोण
मला आजी नाही पाहिजे. हा, मला ते पाहिजे.
बरं? अरे इकडे बघ, माझ्याकडे बघ.
हा, आत्या पाहिजे, आत्या.
आत्या पाहिजे? मम्मीला मुलगा होणार की मुलगी?
बुजी नाही, बुजी नाही.
मुलगी नाही. नीट नीट इकडे बघ, मग मुलगा होणार काय? हा तर मित्रांनो ही आमची मुलगी नाही, ही मुलगा आहे बरं का. ही आमची आरू नाही, ही आरुष आहे, आरुष. बघू शकता मित्रांनो तोंड बीड कसं केलंय बघा, तिथे कटिंग बिटिंग कशी केली. तू कोण आहे? अय आरुष, आरुष, आरुष इकडे बघ का आरुष, अय आरुष. तर मित्रांनो ही हिच्या मूडमध्ये काय म्हणते, मला मुलं काय मुलगी नाही पाहिजे म्हणती.
ती काय होतंय माहिती का, घरात सगळेजण म्हणतात आता म्हणजे तिनं आगाऊपणा करते ना, तर तिला म्हणतात आता तुझा लाड आम्ही सगळेजण कमी करणार, आता नवीन बाळ आल्यानंतर ना तुला घेणार नाही, म्हणजे असं तिला उगाच चिडवतात. त्यामुळे ती काय म्हणते मला कोणच नाही पाहिजे.
त्याच्यामुळे म्हणते मित्रांनो ती लय नुसतं इडी आहे, नुसतं ती इडी. जायचं मग चल घरी, चला तर जाऊया घरी.
चला तिला इथंच ठेवून जाऊ.
ए मग सांग लवकर, सांग लवकर चल जाऊ दे मित्रांनो, ती काय सांगण्याच्या मूडमध्ये नाहीये. तर चला आपण जाऊया आता घरी आपल्या.
तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
हा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अजून आम्हाला काय होणार आहे ती पण कमेंट करून सांगा. अजून कोण आपल्या चॅनलला नवीन असेल तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच आपलं नवीन सॉन्ग येतं मित्रांनो, बघायला विसरू नका. तर टाटा बाय बाय, पुढील ब्लॉगमध्ये नक्की भेटू.